नमस्कार मित्र.
या ना इकडे, चला नोट घ्या. द्या, चला नोट द्या.
काय झालं? द्या नोट द्या.
काय सांगते?
या हो, तुम्ही माझ्या नावावर आले, वापस थोडी आहे. नोट द्या तुम्ही फक्त.
मित्रांनो, जोडी बघू शकता. या जोडीचा व्यवहार चालू आहे आता.
सांगायला 1.61 आहे.
बघूया आपण काय झालं ते.
वस्तू बी आहे ना.
मित्रांनो, फुल करंट आहे, करंट.
बोला. बस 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 बस, राहू दे. आम्हाला गाडीला सर्व कामाला चालतो, 2-4 दिवस पेटावं लागते यांना.
क्वालिटी आणि क्वांटिटी इकडं.
बरं बोला. मित्रांनो, या जोडीचा व्यवहार आहे. 4-4 दात वासर आहे.
चार चार दात असताना मित्रांनो 1,61,000 सांगितलेले.
1,61,000 सांगितलेले आहे. हा पुण्याहून आलेले आहे घेणारे.
पुण्याहून आलेले घेणार आहे.
नाव सांगा आप्पा तुमचं. तुमचं नाव सांगा,
केतन साबळे.
पूर्ण नाव सांगा.
केतन रामदास साबळे.
चेतन रामदास साबळे.
साबळे.
तुमचं नाव सांगा.
नवनाथ संभाजी साबळे.
हम्म
नवनाथ संभाजी साबळे.
तुमचं?
आकाश जाधव. आकाश जाधव.
आकाश जाधव. पुणे हडपसरून आलेले.
पुणे हडपसरून आले.
हा पुणे हडपसरून आलेले आणि आपल्या नावावर आल्यावर वापस ए शांतता ठेवा, शांतताने कार्यक्रम पार पाडणार आहे.
नाही.
बरं बोला, या पुढे या साबळे साहेब बोला.
चार भरी घेतली.
<laughs>
तुम्हाला मान दिलेला आहे. किती कमी मागा राग नाही, जो कमी मागतो तोच घेतो आणि गिऱ्हाईकाला वापस नाही. पोळ्या निमित्त आहे ना, कमी जास्त देणार आहे. सर्व बैल 2-4 हजार तोट्याने विकणार आहे आज.
तो टॅनिक नाही रे आज.
हा विकणार आहे, गिऱ्हाईकाला वापस नाही.
बराबर आहे.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही देणार म्हणजे देणार 100%.
नाही, 100% देणार.
हे जनतेचं प्रेम आहे, जिव्हाळा आहे बस.
मित्रांनो, बघू शकता जोडीचा व्यवहार बघण्यासाठी किती.
सांगतेला राग नाही काय तू बोल.
नमस्कार. कुठल्या
मित्रांनो, बघू शकता नंदुरबारहून आले ते.
सरपंच साहेब नाव सांगा तुमचं. प्रकाश पाटील. तुमचं नाव सांगा. तुमचं नाव सांगा. उमेश पाटील नंदुरबारून आलेले सर.
हा
हा गोटाणे.
गोठाणा.
त्यांना पण एक जोडी द्यायची आहे.
हा
पहिले 1 नंबर पुणेवाल्यांचा, 2 नंबर यांचा आणि 3 नंबर जालनेवाल्यांचा.
याचा. बर बर.
देणार म्हणजे देणार 100%, वापस नाही. बोला बरं. या साबळे पुढे या. ए बैला आणि इकडे रे. नाही बरं 1.50.
थांब रे, थांब का नको.
संकेश्वरला फिरून आलोय आम्ही.
हे शांतता मागणारा घेतो आणि त्यांनी मागितले 80-85 ला, आपण 1.5 लाख सांगितलेले.
मित्रांनो बघू 80 85.
मी काय म्हणतो, तुम्हाला घ्यायचं आहे ना फटाफट मागून घ्या, तुमची अपेक्षा तिथपर्यंत. हा या पुढे, या पुढे बोलवा त्यांना.
हा नाही हो, लई
40ला व्यवहारच असा करतो मी, 1.85 85 असं मागून 85 लाखाला कुठं मला घरी मिळले असतील काय? मला घरी मिळले असतील का? घेप्याने मागा वापस नाही, नाही तर नाहीला औषध नाहीये.
बस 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 उभा राहू दे. तुमच्या नाव आलो एवढं लांब.
अरे डोक्या एवढे वासरे, चार चार दात वासरे कमी नाहीये, क्वालिटी आहे बरं, कुठंच काही नाहीये. कमी मागा, मला जो कमी मागतो तो आवडतो, त्याच्याबद्दल काही हरकत नाही.
तसं काय नाही राव. कुठले तुम्ही? किती मागताय शेठ ते?
पुण्याची आहे, पुण्याची.
किती मागताय?
मागू राहिले 85-90 हजाराला, आपण 1.45 सांगितलेले.
हा हा 1.45.
हा मागू द्या, तो कमी मागतो तो पोळ्या निमित्त देणार आहे आपण.
पोळ्या निमित्त ऑफर आहे का?
हा देणार आहे 100%. बरं बोला
बघू शकता मित्रांनो जोडी. पूर्ण एक शिक्का आहे, दुसरं रामश्याम आहे.
दादा, 1 लाखाला मागितले, त्यांचं अभिनंदन आहे.
तोंडाने बोला, तोंडाने बोला.
1 लाख.
हा असं तोंडाने बोला.
1 लाखाला मागितलेले आणि समजून घ्या व्यवहार होणार आहे.
मित्रांनो 1 लाखाला मागितलेले आहे, होणार आहे.
म्हणजे व्यवहाराचं कळून चुकलेलं आहे का व्यवहार होणार आहे. आपले 1.40, त्यांचे 1, सर्वांना माहिती आहे कुठे व्यवहार होतो. फक्त थोडं जवळ त्यांनी यायचं, थोडं आपण येणार आहे आणि व्यवहार होणार आहे.
तुम्ही जवळ आहे ना,
बरं 1.41
लय लांब आहे तुम्ही, लय लांब आहे तुम्ही.
किती लांब असू द्या, गिरायकाला जवळ घेतो मी.
आम्ही एवढ्या एवढ्या लांब आलो, तुम्ही जवळ घेतलं पाहिजे आता तुम्ही एका शब्दात सांगितलं
अरे रिकॉर्ड आहे, रेकॉर्ड वापस जाईल नाही अजून एक बी गिराईक.
आपल्या नावावर आल्यावर गिरायकाला वापस नाही, 100% देणार, नाही तर नाहीला औषध.
नाही नाही.
आम्हाला एवढ्या लांब भाडं जोडे आहे.
बरं मी काय म्हणतो,
तुम्हाला मीडियावाल्यांमुळे फायदा आहे तुम्हाला.
मीडियावाल्यांचा काय तसं काय नाही राव, तसं आहे ना, मीडियावाल्यांचा
हा ते ऐकलं ना.
बरं मी काय म्हणतो, ते बाकीचं सोडा.
आम्ही म्हणतो ते शेट मागच्या वेळेस आमच्या पाहुण्यांक होते बेल्ल्याला, बरोबर का?
किती? हा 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 हा
आमच्या पाहुण्याकडून तुम्ही विषयी केलं, बरोबर का?
बरोबर बरोबर.
जोड त्यांच्याकडून आणलाय,
बरं मी काय म्हणतो,
तिथे बी स्वस्त नाही.
आमच्या पाहुण्याकडून आणलेलं आहे.
पाहुण्याकडून आणला बाबा, पाहुण्याला फोन करा, किती रुपयाला घेतला, किती रुपयाला दिला विचारा पाहुण्याला.
हा बस बस बस. विचारा विचारा.
हा आपण जे अरे मग किती रुपयाला दिला विचारून घ्या त्यांना.
मित्रांनो या जोडीचा व्यवहार आहे आणि जोडी एक नंबर आहे.
बरं 1.40 ला व्यवहाराचा बोला फटाफट, जाऊ द्या मला आहे ना मीटिंग मध्ये 2 मिनिट शांतता ठेवा फक्त.
शेठ बोला तुम्ही पटापटा, काय आहे?
1.39
दोन तोडा आहे, आहो टाकलो नका.
थांब थांब, चमकान नको रे पैलवान.
असं
एक लाख 1,000 करा, 1 लाख 2 करा.
नाही, एक नका आणि दोन नका. हो भाऊ, तुला पटल तू दे, नसेल पटल ते नाही घेणार. 1,11,000ला सौदा होत असेल तर पा काय चिवडा मध्ये मजा नाही.
मागू द्या, मागू द्या, मागू द्या.
पा तुम्हाला आता काय करायचं, काय एक घ्यान दोन घ्यान चार घ्या, त्याला माहिती.
त्यांच्या पाहुण्याकडचे त्यांना माहिती आहे किती रुपयाला गोरे आणले तर.
हा म्हणून म्हण
हो हा नाही नाही मी तेच म्हणतो ना मी.
ते नाही, हे नाही, ते दुसरी
हे फक्त भाडं निघेल त्याचा देऊन मोकळं व्हायचं.
बरं मी काय म्हणतो, किती बोललो थोडे, त्यांनी 1.11 केलेले आणि आपण 1.40 सांगितलेले.
1.11 केलेले, 1.40 सांगितलेले.
बरं 1.31 फायनल.
सव्वा नको सांगू, सव्वा नको सांगू, द्यायचं असलं तर.
तू काढू राहिला नाही ना.
तिथून नाही बोललो ना, अरे पाहुण्याला फोन लावा, किती रुपयाला वासरे गेले ते.
घ्यायचे का बैल?
नाराज करणार नाही, नाराज नाही करणार मी.
दादा घ्यायचे तुम्हाला बी? घ्यायचे ना, काही बोलायचं नाही, काही नाही. आणा इकडं. या हो तुम्ही पुढे या.
या पुढे या, या पुढे या, मोकळा सौदा आहे, या पुढे.
2 मिनिटं तुम्हाला पटलं तर हा म्हणा, नाही तर नाही म्हणा. या इकडं तुम्ही, या इकडं.
तुमचा बी हात घ्या, त्यांचा हात घ्या.
मध्ये आज आलो नाही आहे.
तुमचं म्हणणं काय होतं, शेतकऱ्याला नाराज नाही करायचं ना, फक्त शब्दाचा अपमान नाही, बैल घ्यायला पाहिजे फक्त.
पहिले मोका बोल ना, तो
1,15,000ला, 1,15,000ला व्यवहार करायचा शेट.
कळत नाही.
कुठं सगळ्यांना कळतं कुठं व्यवहार होईल असं.
असं ठीक आहे, ठीक आहे. सर्वांचं म्हणणं आहे 1.15 ला व्यवहार करा. परत शुभ आकडा 1.21 ला मारू का ताप? मारू का ताप?
झालं ना अन्वर शेठ, 1.15 सोडा ना, मोक्या जाऊ द्या ना.
जा मारा 1.15 सोडा शेट.
बरं ठीक आहे, दिले.
जा मारा शेट.
1.21, 1.21. दादा 1.15 ला दिलेले, 1.21 ची ताप.
1.15 दिलेले.
दादा तुमचं नाव सांगा, इकडे या.
बरोबर आहे.
बस बस,
बैला बी पडले.
या दादा पुढे या.
साईडला आलताप, तू साईडला आहे. तिकडून धरा.
सांगा दादा तुम.
हो तिकडे या. बाकीचे मालक या तिकडून. साबळे सारखे धरा वासरा. अल्ताप सारखे कर वासरा, तोंडात सारखे कर.
तुम्ही या ना, घेणार आहे ना
दादा या पुढे या. पहिला पुणे हडपसरून आले होते शेतकरी, आपल्या नावावर आल्यावर वापस नाही, नाराज नाही, आल्यावर देणार म्हणजे देणार 100%.
पुणे हा. नाही.
1.21 ची थाप आहे, 1.15 ला दिलेले. दादा तुमचं नाव सांग बेटा, तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा, सांगा तुमचं नाव.
हर्षल साहेब. आकाश जाधव.
हा या या या, हा ना ना,
दादा. शेतकरी म्हणत होते नाराज होऊन जातोय असं. हे 6,000 कमी दिले अन्वर शेटने बैल.
आपण आहे ना एवढेच घेऊ असं नाही. पुणे हडपसरून आपल्या नावावर आले वापस नाही, त्यांना मान्य आहे ना?
नाही.
दिला घरी आणि कायम गिराईक असंच आपल्या नावावर या, वापस नाही. जो कमी मागतो तोच घेतो, हा शब्द आहे.
तोच घेतो.
शेतकरी पोळ्यानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा पोळ्याच्या. धन्यवाद.